सरस्वती प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्यामंदिरतर्फे संविधान रॅली व मतदान जनजागृती. प्रतिनिधी राहुल वाकोडे, हिवरखेड. सरस्वती प्राथमिक व उच्च प्राथमिक विद्या मंदिर, हिवरखेड ग्रुप यांच्या वतीने नगरपरिषद सार्वत्रिक निवडणूक 2025 अनुषंगाने संविधान दिन व मतदान जनजागृतीचा संदेश सर्वांगाने देण्यासाठी भव्य संविधान रॅली तसेच प्रभात फेरीचे आयोजन करण्यात आले. 26 नोव्हेंबर 2025 रोजी सकाळी 11:30 वाजता ही रॅली गावामध्ये उत्साहात काढण्यात आली. विद्यार्थ्यांनी हातात फलक, घोषवाक्ये आणि संविधानाचे महत्त्व पटवून देणारे संदेश घेऊन गावातील मुख्य मार्गातून जनजागृती केली. मतदान हा हक्क नव्हे तर कर्तव्य आहे, सशक्त भारतासाठी मतदान करूया, तसेच संविधान आमचा अभिमान असे प्रभावी नारे देत विद्यार्थ्यांनी नागरिकांना लोकशाहीचे भान करून दिले. या उपक्रमाचा मुख्य आकर्षण म्हणजे विद्यार्थ्यांनी सादर केलेले प्रभावी पथनाट्य होय. चंडिका चौक व भीमनगर येथील बौद्ध विहार येथे सादर केलेल्या या पथनाट्याद्वारे मतदानाचे महत्त्व, लोकशाहीतील नागरिकांची भूमिका आणि संविधानाची ताकद याचा संदेश परिणामकारक रीतीने देण्यात आला. उपस्थित नागरिकांनी विद्यार्थ्यांच्या सादरीकरणाचे मनापासून कौतुक केले.
सत्यशोधक न्यूज चॅनलच्या बातमीला आवश्यक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.